बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पोलीस विभागामध्ये काम करत असलेले एक पोलीस सहाय्यक फौजदार, ज्यांना आपण म्हणूया अँटी करप्शनमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे आणि देशाच्या, राज्याच्या, जिल्ह्याच्या सेवेमध्ये ज्यांनी नामलौकिक कमवलेलं आहे, नुकतंच ज्यांना राष्ट्रपती पदक जाहीर झालेलं आहे. यापूर्वी त्यांना वेगवेगळ्या पुरस्काराने, वेगवेगळ्या पदकांनी सन्मानित करण्यात आलेलं होतं. ते व्यक्तिमत्व आज बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर आहेत. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुमचंही खूप खूप स्वागत. आपल्यासोबत आज वैजापूर ग्रामीण एकचे सरपंच असलेले दौलत गायकवाड यांचे बंधू, जे सहाय्यक फौजदार म्हणून काम करतात, दत्तूभाऊ गायकवाड आहेत. काय सांगाल, राष्ट्रपती पदक जे तुम्हाला मिळणार आहेत, एक कुठलाही कर्मचारी असो, कुठलाही व्यक्ती असो, इव्हन नेता असो, त्याला एखादा पुरस्कार, ज्याला बक्षीस मिळणार असतं, तर तो एक वेगळ्या आनंदात असतो. पैशापेक्षा पदक खूप महत्त्वाचं असतं. तर ते तुमच्या विभागामध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. काय सांगाल त्याबद्दल?
तर राष्ट्रपती पदक हे पोलीस खात्यातील सर्वोच्च पदक आहे आणि प्रत्येकाला एक आशा असते का आपल्या जीवनामध्ये तो एक पुरस्कार, पदक आपल्याला मिळावं आणि ते काही असं ठरून मिळत नाही. आपण आपल्या सर्व्हिसमध्ये जी कामगिरी करतो, काही कामगिरी आपली चालूमध्ये होऊन जाते, अशी प्रयत्नातून होऊन जाते, पण निव्वळ एक आणि दोन कामगिरीने ते पदक मिळत नाही. आणि तो जो मान मिळाला, तुम्ही जसं म्हटले, जो चेहऱ्यावर आनंद वगैरे असतो, तर खरोखरच असतो, कारण तो आपल्या देशातील पोलीस खात्याला सर्वोत्कृष्ट पुरस्कार आहे आणि तो मला मिळालेला आहे. त्याच्यात <clears throat> माझे कुटुंब, नातेवाईक सर्वांना उत्साह झालेला, सर्वांना आनंद झालेला आहे.
याच्यापूर्वी कुठले महत्त्वाचे पदक, पुरस्कार, जसं पोलीस खात्यामध्ये वेगवेगळे पदकं दिले जातात, तर कुठकुठले मिळाले तुम्हाला आतापर्यंत?
आता मला <clears throat> याच्या अगोदर 2022मध्ये पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांचं पोलीस पदक मिळालेलं आहे.
2022ला.
2022मध्ये. त्याच्या अगोदर मला पोलीस खात्यामध्ये 204 बक्षिसं मिळाले उत्तम कामगिरी केल्याबद्दल. आणि ते 204 बक्षिसांचं गणित करूनच आणि मी ज्या सर्व्हिसमध्ये माझी सर्व्हिस चांगली, म्हणजे कुठलाही बॅड शेरा म्हणजे नो पनिशमेंट, ते 33 वर्षामध्ये न होता आणि मी आज 204 रिवॉर्ड मिळून जी कामगिरी केली आणि त्याचीच बेरीज म्हणून आणि ते माझ्या कामगिरीला बघून मला ते पदक मिळालेलं आहे.
बॅड शेरा आणि पनिशमेंट दोन विषय तुम्ही आता सांगितलेत. बॅड शेरा आणि पनिशमेंट म्हणजे नेमकं कुठल्या घटनेला किंवा कुठल्या चुकीला अनुसरून तो पोलीस कर्मचाऱ्याच्या नावे पडतो?
हां, तर आपण नोकरीमध्ये कुठलं एखादं चुकीचं काम केलं किंवा जे आधी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जे आपल्याला काम सांगितलेले ते आपण न करता गैरहजर राहिलो आणि जे गैरकायदेशीर एखादं कृत्य केलं, असं जर वरिष्ठांच्या लक्षात आलं तर ते आपल्या सर्व्हिस शीटला तशी नोंद घेतात. मग त्याच्यामध्ये ते सस्पेंड पण करू शकतात किंवा फाईन पण करू शकतात. आणि राष्ट्रपती पदकसाठी 100 रुपये फाईनसुद्धा नको आहे. कमीत कमी 100 जरी असला तरी तसासुद्धा आपल्या शीटवर नोंद झालेली नसावी.
आता सहज जसं बोलता बोलता तुम्ही मगाशी सांगितलं होतं की 12 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या सगळ्या गोष्टी नसाव्यात.
हां.
आणखी असे कुठले रूल आहेत की जे या सगळ्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी पाळले गेले पाहिजेत कर्मचारी?
आमचं प्रत्येक वर्षी वर्षभर तुम्ही काय कामगिरी केली, आमचे जे वरिष्ठ असतात, जसं कॉन्स्टेबल असताना ACP दर्जाचे अधिकारी असतात, हेड कॉन्स्टेबल असताना SP आणि त्यांच्यापेक्षा वरिष्ठ दर्जे, ते आमचं सर्व्हिस सीट बघतात आणि एक आम्हाला प्रत्यक्ष बोलून आम्हाला आमच्या कामगिरीबद्दल विचारतात. आणि
पोलीस विभागामध्ये जेव्हा तुम्ही गेलात त्यावेळेला काय स्वप्न घेऊन गेले होते आणि नंतर मग सहाय्यक पोलीस फौजदार म्हणून तुमची जी निवड झाली ती सुरुवातीपासूनच तुम्ही त्या पदावरती काम करताय की प्रमोशन वाईज गेले तिथे?
हां, सुरुवातीला मी पोलीस शिपाई म्हणून भरती झालो. त्यानंतर 10 वर्ष नाईक पदावर होतो आणि आता 11 वर्ष हेड कॉन्स्टेबल पदावर होतो आणि सहाय्यक फौजदार पदावर आम्हाला 3 वर्ष झाले.
अच्छा.
आता ही सहाय्यक पोलीस हवालदार असताना मला पोलीस पदक मिळालेलं आहे महासंचालकांचं आणि आता ASI असताना राष्ट्रपती पदक मिळालं.
दोन्हींचं पण प्रमोशन कसं झालं?
प्रमोशनला पदकचा प्रमोशनचा काही तसा संबंध नसतो.
अच्छा.
प्रमोशन हे आमच्या सिनियरिटीप्रमाणे होत असतं आणि पदक हे आपली गुणवत्ता बघून होतात.
अच्छा. आता कधी आणि कोणाच्या हस्ते कुठं होणार आहे कार्यक्रम, ज्या ठिकाणी तुम्हाला राष्ट्रपती पदक, पोलीस पदक जे म्हणतो आपण, ते दिले जाणार आहेत?
हा, तर ते आमचे माननीय राज्यपाल ठरवतात. आम्हाला एक तारीख मिळते. महाराष्ट्रातून ज्यांनी ज्यांनी हे पदक त्यांना मिळालेलं आहे तर त्यांना ते कॉल करून राजभवनामध्ये मुंबईला बोलवतात.
आणखी किती दिवस कर्तव्याचे बाकी आहेत तुमच्या जीवनामध्ये पोलीस दलामध्ये काम करताना?
आता माझे 5च महिने बाकी आहे आजपासून.
अच्छा, रिटायरमेंटला.
30 जून 2025ला मी सेवानिवृत्त होत आहे. त्यापूर्वी जे पदक मिळालं मला तर ते माझं भाग्य समजा. जर याच्यातून मी हुकला असतो तर मला नंतर मिळालं नसतं.
मिळालं नसतं. अच्छा. शेवटी जाता जाता एक गमतीचा विषय म्हणूया किंवा एक कुतूहलाचा विषय म्हणूया. तुम्ही सांगितलं की 12 वर्षामध्ये 100 रुपयाचा सुद्धा फाईन नावे नसावा त्या कर्मचाऱ्याचा, त्यावेळेला त्याची पोलीस पदकसाठी निवड होती किंवा तो क्रायटेरिया जो असतो तो असतो त्या निवडीसाठी. या 12 वर्षामध्ये अनेक पोलीस कर्मचारी आहेत महाराष्ट्रामध्ये, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये पोलीस दलामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बदनाम केलं जातं. तर प्रामुख्याने त्यामध्ये लाचखोरीचा विषय येतो, RTOवाल्यांचा विषय येतो. तर पोलीस म्हटल्यानंतर कुठेतरी एक करप्टेड चेहरा लोकांच्या समोर येत असतो. तर लोकांनी या गोष्टीला कसं समजलं पाहिजे आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी जनतेशी कसं वागलं पाहिजे, काय सांगा?
आता वागणं हे प्रत्येकाच्या याच्यावर असतं, स्वभाव गुण असतात काहींचे, परंतु सगळेच पोलीस असे वागतात असं काही नाही. पण पोलीस हा नेहमी पब्लिकमध्ये आणि रस्त्यावर असल्यामुळे त्याचा जो काय तुम्ही आता जे म्हणले लाचखोरीबद्दल, तर तो विषय लोकांच्या ताबडतोब लक्षात येतो आणि इतर डिपार्टमेंटचं थोडं ऑफिसमध्ये काम असल्यामुळे तो येत नाही. आणि पोलिसांना प्रत्येक वेळी म्हणजे कायदा सुव्यवस्था असो की घरातले किरकोळ भांडणं असो किंवा दारू पिणाऱ्यांचे विषय असो, त्यांना प्रत्येक प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी जावं लागतं. एखादी आग लागली, कोणतंही काम असं नाही का पोलिसांशिवाय होत नाही. प्रत्येक कालात तिथं उभं राहा ते प्रत्येकाच्या अपेक्षेप्रमाणे न होतं. त्याच्यामुळे लोकांच्या थोडं मनात आमच्याविषयी म्हणजे पोलिसांविषयी थोडीशी वेगळी भावना आहे. काम प्रत्येक पोलीस करतो असं करत नाही असं नाही, करतोच, परंतु चुका होण्याचं प्रमाण पोलिसामध्ये जास्त आहे. का तर त्या नागरिकाकडून त्या लवकर पूर्ण होत नाही, नागरिकांचं त्या पूर्ण होत नाही पोलिसाकडून.
आता CIDमध्ये काम करता तुम्ही, अँटी करप्शनमध्ये.
अँटी करप्शन.
तपास लावण्याचं काम पोलिसांचं प्रामुख्यानं असतं. कुठलीही घटना घडल्यानंतर तपास कार्याकडे जात असताना गोपनीयता कमालीची बाळगली जाते पोलीस विभागात. आम्ही बघितलंय बऱ्याचदा काम करताना. तर अशीच कमालीची गोपनीयता बाळगून एखादी मोठी केस सॉल्व्ह करण्यामध्ये तुमचा योगदान राहील अशी एखादी घटना?
मी क्राईम ब्रांचमध्ये असताना 2008 ते 2012चा कालावधी, तर त्यामध्ये आम्ही 1 किलो सोनं दरोडा पडला होता. असं सोनारच्या दुकानावर डायरेक्ट पिस्टल लावून ते सोनं चोरी नेलं त्यांनी. तर त्यावेळेस आम्ही गुन्हेगारांची माहिती काढून अगदी गोपनीयता पाळून आम्ही ते आरोपी हैदराबादला जाऊन पिस्टलसह अटक केले.
एवढे मोठे मोठे तपास लावलेत. एक गमतीचा विषय म्हणून विचारावं असं वाटतं. भूक लागली, घरामध्ये गेले व आता समजा वहिनींनी पेढ्याचा डबा लपवून ठेवला आहे कुठंतरी, तर गुन्ह्यामध्ये जसं आरोपीला आरोपी सिद्ध करण्यासाठी जसं तुम्ही बारीक बारीक गोष्टी शोधता, तसं ती पेढी शोधण्यासाठी कधी तुमची धावपळ झाली किंवा एखादी वस्तू तुम्हाला पाहिजे आणि ती मिळत नाही आहे आणि ती मिळालीच नाही, तर तिथं तुम्ही पोलीस दलात काम करूनही तुम्हाला तिचा शोध नाही लागला, असं बऱ्याचदा होतं का घरी?
होतं, परंतु तसं काय आमच्या याच्यात आलं नाही एवढं. काय तुम्ही जो पद्धतीने विचारलं, माझी पत्नी नेहमी मला प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्यच करत राहते. आणि आमचा जसं आम्हाला अधिकारी सांगतात एक दिवस अगोदर उद्या आपल्याला मोहिमेवर जायचं, सकाळी लवकर या, तसं आम्ही घरी आल्यावर आमच्या पत्नीला तोच आदेश देतो की उद्या मला जायचं, ह्या या वस्तू पाहिजे मला. आणि ते आमच्या
मग वहिनी सांगून ठेवते तुम्हाला या इथं डब्यात तिथं ठेवलंय.
सर्व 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 ते आमचा तो विषयच असतो, कारण सकाळी धावपळ नको नाही, रात्रीच तिला प्रोग्राम देतो. 5 वाजायला मला डब्बा पाहिजे किंवा 5 वाजायला मला हे कपडे पाहिजे, तर ते आमचं तयारच असतं.
शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. महाराष्ट्रामध्ये अनेक बेरोजगार तरुण आहेत, महाराष्ट्रामध्ये अनेक विचारवंत संत झाले आहेत, थोर साधू संत झाले आहेत, अनेक थोर महापुरुष झालेले आहेत. या मातीनं अनेक लोकांना घडवलेलं आहे, अनेक लोक इथं बिघडलेले पण आहेत. परंतु तरुणाईकडे जर बघितलं आपण तर बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे आणि पोलीस भरती त्याबरोबरच सैन्य भरतीसाठी अनेक तरुण युवती प्रयत्नशील आहेत. आजही आपण बघतो की सकाळ झाल्यानंतर रस्त्यावरती कसरत करताना पाहायला मिळतात. या सगळ्या तरुणांसाठी खास करून ग्रामीण भागामध्ये न्यूनगंडतेची भावना जास्त आहे, माझ्याकडून होईल का, अशासाठी एक जबाबदार पोलीस अधिकारी म्हणून तुम्ही काय सांगाल?
आता आजच्या बेरोजगारीच्या माध्यम जर विचार केला तर आता पोलिसांची नगण्य नोकरी म्हणजे सर्व्हिस राहिलेली आहे. बेरोजगार जास्त झालेले आहे आणि जी भरती असते शासनाची ती खूप कमी झालेली आहे. तर मी तर तरुणांसाठी एकच सांगेल की आपल्या कुशलतेप्रमाणे त्याला जो योग्य व्यवसाय नोकरी जी त्याला शोधता येईल तेच त्याने शोधावं. किंवा निव्वळ माझ्या शेजारचा पोलीस झाला म्हणून मी पोलीस होईल किंवा तो ह्या धंद्यात यशस्वी झाला म्हणून त्याला ते, तर आपली जी कुशलता बघून त्यांना आपला आपला व्यवसाय नोकरीचे शिक्षण निवडलं तर खूप चांगलं होईल.
यशस्वी झाला म्हणून आपण तोच करावा.
कारण बरेचसे मुलं असतात, माझा मामाचा मुलगा इंजिनियर झाला, मी पण इंजिनियर होणार, आता कोणी करू नये का तो आपल्याला जर आपल्या कुशलतेप्रमाणे जर केलं तर प्रत्येकाला आपलं पोट भरण्यापुरतं रोजगार मिळेल.
वा, क्या बात. कुशलतेप्रमाणे जर आपण आपल्या जीवनामध्ये छंद जोपासून जर अनुकरण करत राहिलो तर आपल्याला अपेक्षित जे आहेत ते अपेक्षित यश आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी सहाय्यक फौजदार दत्तूभाऊ गायकवाड यांनी मुलाखतीच्या जाता जाता शेवटच्या महत्त्वाच्या तरुणाईसाठीच्या संदेशामध्ये मत मांडलेलं आहे. मित्रांनो, बिंदासच्या या कार्यक्रमामध्ये थांबूया इथेच, पुन्हा भेटूया अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत. बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.